ज्ञानदीप लावू जगी.
प्रपंचामध्ये क्रियेला महत्व आहे आणि परमार्थामध्ये भावाला महत्व आहे. ऐका, दोन मिनिटं सांगतो. सर बसलेले शाळेतला दृष्टांत देतो, ऐका. वर्ग भरला आणि वर्ग भरल्याच्या नंतर गुरुजी वर्गामध्ये आले. चित्रकलेचा तास होता. कोणता? शाळेत गेले ना, बोला ना. चित्रकलेचा तास होता आणि चित्रकलेच्या तासाला गुरुजी आले आणि गुरुजींना सांगितलं, मुलांनो, म्हणे काय, आपल्याला एक चित्र काढायचं. म्हणे कोणतं चित्र काढायचं? म्हणे आपल्याला चालणारी रेल्वे काढायची. काय काढायचं? काय काढायचं? चालणारी रेल्वे काढायची. सांगितलं गुरुजींनी. प्रत्येक मुलगा आपापल्या पद्धतीनं चित्राला सुरुवात करायला लागला. एक पाठीमागच्या बेंचवरती एक विद्यार्थी होता आणि तो जरा ढ होता. कसा होता? ढ होता. आणि ढ असल्यामुळं तो हुशार होता. ढ असल्यामुळं तो नाही, खरं आहे सर बरं, ढ पोरच हुशार असतात. फक्त त्यांचा घोटाळा असा असतो की ते हुशारी अभ्यासात वापरीत नाही. तो कसा हुशार होता ऐका. त्याला तर रेल्वे काढता येत नव्हती. मग त्याने एक युक्ती केली. त्यानं काय केलं, त्यानं कागदावरती डोंगर काढले. आता डोंगर काढणं अवघड आहे का? असं असं केलं म्हणजे झाले डोंगर. डोंगर काढले, त्याच्यावरती अर्धा सूर्य काढला, खाली एक असा बोगदा काढला, त्याच्या समोर दोन रेघा ओढल्या आणि वरती एक वाक्य लिहिलं, गुरुजी रेल्वे चालूच आहे पण सध्या बोगद्यात गेलेली आहे. काय म्हटलं तो, रेल्वे चालूच आहे पण सध्या बोगद्यात गेलेली. चित्र काढलं, चित्र जमा केलं. गुरुजींनी चित्र तपासायला सुरुवात केली. एक एक चित्र तपासत असताना त्याचं चित्र समोर आलं. डोंगर काढलेले आहेत, वरती सूर्य काढलेला आहे, बोगदा काढलेला आहे, समोर दोन रेषा ओढलेल्या आहेत आणि वरती वाक्य लिहिलेलं आहे, गुरुजी रेल्वे चालूच आहे पण सध्या बोगद्यात गेलेली आहे. ते सुद्धा गुरुजीच होते. त्यांनी खाली एक वाक्य लिहिलं, बाळा रेल्वे बाहेर येऊ दे मगच मार्क देतो. दृष्टांत संपला. आता ऐका, रेल्वे चालू आहे, सध्या बोगद्यात गेलेली आहे, या भावनेला तिथं महत्व. तुम्हाला जर मार्क हवे असतील तर तिथे रेल्वेच पाहिजे, तेव्हा मार्क आहे. म्हणजेच प्रपंचामध्ये क्रिया पाहिजे, तुमचा काय भाव आहे त्याला महत्व. सोपं सांगू का? अजून सोपं सांगू का? एक जावई सासरवाडीला गेला आणि दुपारच्या वेळेस जावयाला सासू एकटीच घरी होती. जावयाला स्वयंपाक करायचा.
सासूनं काय केलं, ताट वाढलं आणि म्हटली, जावई बापू, आणि काय याला चांदीचं ताट समजा. कशाला? स्टीलच्या पात्राला. कशाचं? याला चांदीचं ताट समजा. बरं, तिनं कालची भाकर आणली शिळी. जावई बापू याला पुरी समजा. शिळ बेसन वाढलं. जावई बापू याला श्रीखंड समजा. जावयाला राग आला, जावयानं बाही माग सारली, थाड दिसी सासूच्या, मरण ना सासू एवढं नाही आणल्यावर, थाड दिसी सासूच्या थोबाडीत दिली. आणि मग जावई म्हटला, सासूबाई ही मामानी मारली असं समजा. म्हणजे प्रपंचामध्ये बेसनाला श्रीखंडाचा भाव करणं जमत, तिथं काय पाहिजे?
नाही.
श्रीखंडच पाहिजे. म्हणजे प्रपंचामध्ये किंमत कशाला आहे? क्रियेला आहे. पण परमार्थामध्ये तसं नाही. तुम्हाला नका बेलाचं पान मिळू द्या, तुम्ही निरगुडीचा पाला ओरबडा आणि भगवान शंकराच्या पिंडीवरती समर्पित करा आणि भगवंताला म्हणा गोड करून घ्या, तरी सुद्धा चालतं. याला म्हणतात भगवंताला काय आवडतो? भाव आवडतो. देव भावाचा भुकेला, हो, त्याच्याकडे या गोष्टीची उणीव आहे, हाची दुष्काळ या गोष्टीची उणीव आहे आणि त्याला ती गोष्ट हवी आहे.
दुष्काळ तया
कोणती? भाव. म्हणून भगवंताला भाव समर्पित करा. भगवंताला जर आपण भाव दिला तर भगवंत आपल्याला भाव देत असतो. ऐका, एक दृष्टांत सांगतो. दृष्टांत काल्याच्या कीर्तनातला आहे, पण अतिशय गोड आहे, लक्षपूर्वक ऐका. एक गवळण एके दिवशी यशोदा मातेकडे गेली आणि यशोदा मातेला म्हटली, अगं यशोदे, अगं उद्या सोमवती अमावस्या आहे. म्हणजे उद्या नाही, त्यावेळेस होती, उद्या सोमवती अमावस्या आहे, आपण दोघींना यमुनेला स्नानाला जाऊ. सोमवती अमावस्येला जर यमुनेचं स्नान केलं ना तर पुण्यामध्ये वाढ होते, आपण स्नानाला जाऊ. पण यशोदा माता म्हटली, अगं जाऊ, पण आपण दोघींना जाण्यापेक्षा आपण गोकुळ घेऊन जाऊ ना, सगळ्याला पुण्य मिळेल. म्हणले ठीक आहे. आणि मग सगळ्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी कुठं निघाले? कुठं?
यमुनेला
यमुनेला स्नानाला. आता त्या काळात काय फोर व्हीलर नव्हत्या, मग बैलगाड्या, बैलगाड्यामध्ये बसून पंचवीस तीस बैलगाड्या निघाल्या यमुनेच्या स्नानाकरता. आता नंदबाबा गोकुळचे राजे होते, नंदबाबाची एक गाडी होती. आता मला सांगा, इथं जर आमदार, खासदार किंवा मंत्री धरा, मंत्री जर एखादा आला तर त्यांचा लवाजमा असतो, दहा पंधरा गाड्या असतात. मग मंत्र्याची गाडी सगळ्यात पुढं चालते का सगळ्यात मागं चालते हो? हा,
मधी
पुढं नाही मागं नाही, मध्ये चालते. तसे नंदबाबा राजे होते. मग नंदबाबाची गाडी कुठं होती? नंदबाबाच्या पुढं दहा पाच गाड्या आणि पाठीमागं दहा पाच गाड्या, आणि मधल्या गाडीत नंदबाबा बसलेले होते. आणि ज्या गाडीत नंदबाबा बसले त्याच्याच मागच्या गाडीत एक म्हातारी बसलेली होती, ऐंशी वर्ष वयाची.
लक्षपूर्वक ऐका. वय ऐंशी आहे, तोंडामध्ये दात नाही, चेहऱ्यावरती सुरकुत्या पडलेल्या आहेत, मान लटलट लटलट हालती. अशी एकटीच म्हातारी त्या गाडीत बसली होती. आणि त्या म्हातारीचा भाव तयार झाला की अरे मी किती करंटी आहे, किती दुर्भागी आहे की पुढच्या गाडीत एवढे जण बसले तर मी एकटीच बसलेली. कोण आहे पुढच्या गाडीत? मोजा. नंद बाबा एक, यशोदा माता, रोहिणी, बलिराम दादा, कृष्ण भगवंत आणि सुनंदा आत्या.
दोन, तीन, चार, पाच, सहा.
किती बसलेली आहे? पुढच्या गाडीत सहा जण आहेत आणि मी किती दुर्भागी आहे, मी एकटीच बसलेली आहे. त्या गाडीतला जर कृष्ण माझ्याजवळ येऊन बसला तर किती बरं होईल. हा भाव कोणाचा झाला? त्या म्हातारीचा. आता त्याला कळलं न सांगता तुम्हा कळो येते अंतर.
कळो येते अंतर.
भगवंताच्या लक्षात आला, आता तिच्याजवळ बसायला जायला पाहिजे, पण आता सरळ जाता येतं का? मग युक्ती करायची. मग भगवंतानं काय केलं, भगवंत यशोदा मातेला म्हटले, मैया काय रे कान्हा, तुला एक प्रश्न विचारू का? म्हणे विचार ना, एक काय दहा प्रश्न विचार, तू मुलगा आहे माझा. म्हणे ठीक आहे. म्हणे आई तुला नाती गोती कळतात का ग? पहा बरं याने सुरुवात कुठून केली. आई तुला नाती गोती कळतात का ग? म्हटले हो कळतात ना. मग सांग बरं तुझं आणि माझं नातं काय? यशोदा माता म्हटल्या का तू माझा मुलगा आहेस आणि मी तुझी आई आहे. मग म्हणे बाबांचं आणि माझं नातं काय? म्हणते तुझे वडील आहे, तू त्यांचा मुलगा आहेस. आई तुझं आणि बाबांचं नातं काय? यशोदा म्हटली गप काही पण बोलतो. गप नाही, तू दहा विचार. म्हटले आताची तिसरा प्रश्न आहे, सांग. म्हटले अरे ते माझे पती आहेत, मी त्यांची पत्नी. म्हटले ठीक आहे. आई ते पुढच्या गाडीमध्ये ते स्त्री आणि पुरुष बसलेले आहेत ते कोण आहेत? म्हटले तो जो पुरुष आहे ना तो तिचा पती आहे आणि ती त्याची पत्नी आहे. म्हटले त्याच्या पुढच्या गाडीत? म्हटले तसंच आहेत, नवरा बायको आहेत. म्हटले आई काय सगळ्याच पुरुषांना बायका असतात का ग? म्हटले हो, थोडे काही शहाणे सोडले सगळ्या पुरुषांना बायका असतात. मग जर सगळ्या पुरुषांना बायका असतात तर मग माझी बायको कुठे? कोण म्हणलं? कृष्ण. कोणाला? यशोदा मातेला म्हटलं जर सगळ्यांना बायका असतात मग माझी बायको कुठे? भगवंत यशोदा म्हटले अगं तू लहान आहेस. म्हटले नाही नाही मला बायको पाहिजे. मग यशोदा मैयानं सांगावं, उमर तेरी छोटी है, नियत तेरी खोटी है, कैसे करा दू तेरो ब्याह. अरे तू लहान आहेस कृष्णा, तुझं कसं लग्न लावू द्यायचं? पण नाही भगवंत ऐका ना, मला आता मला इथेच बायको पाहिजे. मग काय करावं? कृष्ण लागले मोठ्यानं रडायला. बाकीच्या गवळणी म्हणजे अगं यशोदा काय झालं?
अरे म्हटले हा बायको मागतो, याला आता बायको कुठून आणून देऊ? बाकीच्या गवळणी मग म्हटले अरे यशोदा तुला एक तर लेकरू झालं उशिरा, तुला त्याची समजूत कशी काढायची कळत नाही. म्हणे काय, अगं इथं एवढ्या गवळणी कोणासमोर उभं करून सांग ही तुझी बायको आहे म्हणून. भगवंत म्हटले नाही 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 तसं नाही, माझ्याच पसंतीनं बायको पाहिजे. बर, मग एक मैदान पाहिलं आणि मैदान पाहिल्याच्या नंतर सर्व गवळणी खाली उतरवल्या, गौरणी अशा रांगेत बसवल्या आणि ती म्हातारी तिथं आली. आहे का लक्षात म्हातारी? लक्षात आहे ना? ती म्हातारी तिथं आली, तिला वाटलं पंगतच बसली. महिला मंडळाला महाराज फक्त गर्दी दिसावं, पहिलं जाणार काय पाहत. अहो त्या पुण्यामध्ये माऊलींचा सोहळा निघाला ना, तर वारकऱ्यांना नित्योपयोगी वस्तू वाटतात महाराज. कोणी तेल देतं, कोणी साबण देतं, कोणी काय देतं, अशा वस्तू वाटत असतात. कोणी जर वारीत गेलं असेल तर त्यांना माहिती आहे. तर अशीच एक लाईन लागलेली होती, दोन महिला आल्या. का म्हटले थांब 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 इथं काहीतरी दिसतंय. त्या दोघी लागल्या लाईनला. लाईन कशाची विचार केला, तशाच लाईनला लागल्या. आणि जेव्हा यांचा नंबर आला तर पुढं नावी बसला होता. तसं तिला वाटलं पंगतच बसली. ती आली पुढं, सगळ्या लाईनमध्ये उभ्या केल्या. यशोदा मातेनं देवाला कडेवरती घेतला आणि एक एक गवळण दाखवायला सुरुवात केली. कृष्णा हिचं नाव विशाखा आहे. देव म्हटले नको, हिचं नाक लय मोठं आहे. मग ही मित्रविंदा आहे, म्हणे हिचा दात पडकाय. एक एक गवळण पाहत पाहत त्या म्हातारी जवळ आले आणि मग म्हटले अशी बायको पाहिजे. यशोदा मातेनं तोंडाला हात लावला, म्हणे काय पोराची चॉईस आहे, ऐंशी वर्षाची म्हातारी, अरे अशी बायको पाहिजे, तिच्यात आणि तुझ्यात काय साम्य आहे? तेव्हा कृष्णानं सांगावं, पहा ना आई, माझ्या तोंडात दात नाही आणि तिच्या तोंडात दात नाही. शेवटी हट्ट पुरवला आणि भगवंताला त्या म्हातारी सोबत गाडीत बसवलं. दृष्टांत संपला. फक्त त्या म्हातारीचा भाव तयार झाला तर भगवंताने त्याची इच्छा पूर्ण केली. परमार्थामध्ये किंमत भावाला आहे. आणि जनाबाई म्हणते तो भाव मी भगवंताला दिला. धन्य माझी भक्ती, धन्य माझा भाव आणि हृदय हे पंढरीराव राहत.
धन्य माझा भाव राहतसे
म्हणे माझ भगवंत माझ्या हृदयामध्ये नांदायला लागला. त्याचा परिणाम असा झाला, आशा तृष्णा कैशा मावळल्या दोन. मला आशा आणि तृष्णा शिल्लक राहिली, मला शिल्लक राहिली नाही.
दोन्ही.
आशा आणि तृष्णा फार बेकार महाराज. हो, आशा म्हणजे अपेक्षा, पाहिजे पाहिजे पाहिजे, याला काय म्हणतात? आशा. हो, इच्छा, आशा. काय झालं, एस टी चालली होती आणि त्या एस टीत एक स्त्री आपलं छोटंसं लेकरू घेऊन एस टीमध्ये बसली आणि त्याच एस टीमध्ये एक म्हातारा माणूस बसला.
म्हातारा माणूस बसला, थोडी एसटी पुढे गेली आणि त्या बाईनं काय केलं, आपल्या बॅगमधील एक बिस्किटचा पुडा काढला आणि एक एक बिस्किट त्या लेकराला खाऊ घालायला लागले. बिस्किट घेतलं आणि त्या बाळाच्या तोंडापुढे धरलं. म्हणे धर खा. बाळ म्हटलं नको मला. अरे म्हणे खा. ते म्हटलं नको. म्हणे बघ, मग भीती दाखवायची ना. म्हणे खा नाहीतर हे बिस्किट तो त्या बाबांना देईन. तरी लेकरू खाईना. थोडं पुढे गेले, खा बरं नाहीतर बिस्किट बाबांना देईन. तरी खाईना. अजून पुढे गेलं, खा नाहीतर त्या आजोबांना देईन. आज तरी खाईना. अजून पुढे गेलं, खा नाहीतर त्या आजोबांना देईन. <laughs> चालून द्यायचं घरात बरं. शेवटी वैतागली म्हणे खा नाहीतर त्या म्हाताऱ्याला देईन. तरी ती लेकरू खायना. थोडं पुढे गेलं, तिचं तेच चालू, खा नाहीतर त्यांना देईन, खा नाहीतर त्यांना देईन. थोडा वेळ झाला, त्या म्हाताऱ्याला सहन झाला नाही, पळत पळत आला आणि म्हटलं, अगं ए बाई, एक तर ते बिस्किट त्याला खाऊ घाल नाहीतर मला तरी दे, माझं स्टेशन येऊन अर्धा तास झाला, त्या बिस्किटाच्या आशेनं मी पुढे आलो. याला म्हणतात आशा. आशा दुःख देत असते महाराज. जनाबाई म्हणतात ती आशा आम्हाला शिल्लक राहिली, आता ही आशा संपली, आमची तृष्णा देखील संपली. हो, तृष्णा संपणं एवढं सोपं नाही महाराज. तृष्णा आमचे ज्ञानोबाराय म्हणतात, कैशी तृष्णा वाढीन लिया मेरूही हाता आलिया. अरे मेरू पर्वत जरी सोन्याचा करून दिला तरी सुद्धा अजून पाहिजे असं वाटतं, त्याला म्हणतात तृष्णा. तृष्णा म्हणजे तहान, ती संपत नाही. हो. काय झालं, एक भिकारी भीक मागत होता. आता भिकारी दुसरं काय करणार आहे, काय करत होता, भीक मागत होता. आणि भीक मागत असताना त्या भिकाऱ्याची दया एका सावकाराला आली आणि त्या सावकारानं एक सोन्याचं नाणं त्या भिकाऱ्याला सोन्याचं नाणं त्या भिकाऱ्याला दिलं. आणि भिकारी ते नाणं घेतलं आणि त्यानं विचार केला, अरे हे नाणं सोन्याचं आहे, हे मी असं जपून ठेवलं पाहिजे, कारण कधी माझ्या पडत्या काळामध्ये मला उपयोगाला येईल. हा विचार कोणी केला? भिकाऱ्यानं. आणि ते नाणं घेतलं आणि गावात एक पडका वाडा होता, जुने वाडे असतात ना, असला एक पडलेला वाडा होता, त्या पडक्या वाड्यामध्ये ते नाणं पुरलं. नाणं पुरलं आणि परत आला. काही दिवस गेले आणि दिवस गेल्याच्या नंतर त्या भिकाऱ्याचं लग्न झालं. काय झालं? लग्न झालं. तुम्ही म्हणाल भिकाऱ्याचं लग्न कसं काय झालं? तो प्रश्न मला पण पडलाय. भिकाऱ्याला पोरगी भेटली राव, भिकाऱ्याला पोरगी भेटली, भिकाऱ्याचं लग्न झालं. आता त्याला कलेक्टर भेटणार का? ती सुद्धा भिकारीनच. लग्न झालं आणि एक दिवस निवांत बसलेली असताना तो भिकारी त्याच्या बायकोला म्हणायला लागला, अगं बघ, तुला वाटत असेल मी भिकारी आहे, पण मी भिकारी नाही. असं कोण म्हणतोय?
भिकारी म्हणतोय. तुला वाटत असन मी भिकारी आहे, पण मी भिकारी नाही. माझ्याकडे एक सावकारानं दिलेलं सोन्याचं नाणं आहे आणि ते मी त्या पडक्या वाड्यामध्ये पुरून ठेवलेलं आहे, कधीतरी गरज पडेल म्हणून ठेवलेलं आहे. आ ती त्याचीच बायको होती. म्हणली तयाची ते कांता तयाच सारखी, ती तशीच होती. ती म्हणली असू द्या, कधी आपल्याला उपयोगाला येईल त्यावेळेस पाहू, आता राहू द्या. काही दिवस झाले आणि भिकारी असल्यामुळे त्याला लेकरू लवकरच झालं. ले लेकरू झालं, लेकरू थोडं मोठं झालं, चार पाच वर्षाचं झालं. आणि मग दुष्काळ पडला. इथं लोकांना खायची पंचायत आली तर भिकाऱ्याला कोण देणार? दुष्काळ पडला, त्यात ते लेकरू आजारी पडलं आणि आजारी पडलेले असताना काय करावं सुचाना. आणि त्यावेळेस ती भिकारीन आपल्या नवऱ्याला म्हटले, अहो आपलं लेकरू इकडं मरणाच्या दारात आहे, ते नाणं तुम्ही पुरून ठेवलं ना, काय करायचं त्याचं, जा घेऊन या, आपल्या लेकराला दवाखान्यात नेण्याकरता कामाला येईल. त्याच्या लक्षात आलं आणि अनवाणी पायानं तसाच पळायला लागला. कुठं कुठं? पडक्या वाड्याकडे. अनवाणी पायानं पडक्या वाड्याकडे निघाला. गावामध्ये राजा बसलेला होता. राजा बसलेला होता. राजानं पाहिलं, अरे हा भिकारी अनवाणी पायानं एवढ्या उन्हात पळतोय, नक्की कायच घडलं असेल, म्हणून त्याला हाक मारली. तो आला, अरे काय झालं रे अनवाणी पायानं पळतोस? तो म्हटला, राजे तुम्हाला सांगायला काय हरकत नाही, खूप वर्षापूर्वी एका सावकारानं मला एक सोन्याचं नाणं दिलं होतं आणि ते मी एक पडक्या वाड्यामध्ये पुरून ठेवलं होतं, आता मला त्याची गरज आहे, माझा मुलगा आजारी आहे, म्हणून ते नाणं आणण्याकरता मी चाललोय. राजा म्हटला, अरे एका नाण्याकरता तो अनवाणी पायानं निघालास, एका नाण्याकरता तो अनवाणी पायाने चाललास, थांब मी तुला सोन्याच्या मोहरा देतो. आणि मग प्रधानाला हाक मारली. आहे का कोण प्रधान याच्यात? प्रधानासारखा दिसतो ना कोणी? प्रधानाला हाक मारली, प्रधानजी, तुझं नाव काय रे? हा इकडे इथं उभा राहा. मी प्रधानजी म्हटलं की तू म्हणायचं जी सरकार. काय म्हणायचं? काय म्हणायचं? हा प्रधानजी. हा का असं प्रधानाचा आवाज चांगला आहे. प्रधानजी शंभर सोन्याच्या मोहरा घेऊन या. या ना घेऊन. प्रधानानं मोहरा आणल्या आणि त्या भिकाऱ्याला दिल्या. भिकाऱ्याला मोहरा दिल्या आणि भिकाऱ्याला तो मोहरा घेऊन निघाला. थांब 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 थांब, अजून काम आहे, थांब थांब थांब, असं अर्ध्यावरती पाठिंबा काढून नाही घ्यायचा.
शंभर मोहरा दिल्या आणि तो भिकारी निघाला. राजाच्या काय मनात आलं काय माहिती, पुन्हा त्या भिकाऱ्याला हाक मारली, अरे इकडे ये. परत आला. म्हणे काय सरकार? म्हणे तुला मी मोहरा दिल्या खऱ्या, पण तू या मोहरांचं काय करणार? म्हणे मी पहिला दुकानात जाणार, तिथून एक नवीन चप्पल जोड घेणार आणि पडक्या वाड्याकडे जाणार. राजा म्हटला, अरे तुला शंभर मोहरा दिला तरी तुझा जीव त्या एका मोहरात गुंतला का? तुला शंभर कमी वाटतात का? आणखी देतो. प्रधानजी दहा हजार मोहरा घेऊन या. हा, पुन्हा दहा हजार मोहरा. प्रधानाचा आवाज कमी झाला, पहिला जोर राहिला नाही आता. दहा हजार मोहरा आणल्या, पुन्हा त्याच्या जवळ दिल्या. पुन्हा राजानं विचारलं, आता तुला मी दहा हजार मोहरा दिल्या, तू आता याचं काय करणार? तो म्हटला, मी गावात जाणार, एक रिक्षा बुक करणार आणि पडक्या वाड्याका जाणार. राजा म्हटला, याला दहा हजार मोहरा दिल्या तरी त्याला कमी वाटते, थांब मी माझं तुला अर्ध राज्यच देऊन टाकतो. प्रधानाला सांगितलं राज्याचा नकाशा घेऊन या. प्रधान नकाशा घेऊन आला, नकाशा समोर आथरला, म्हणजे सांग तुला अर्ध राज्य देतो, या राज्यातली कोणती बाजू तुला पाहिजे? तो म्हटला, ज्या बाजूला पडका वाडा आहे ती बाजू. याला म्हणतात तृष्णा. कितीही मिळालं तरी सुद्धा अजून पाहिजे, ही याला म्हणतात तृष्णा. तैशी तृष्णा वाढीन लिया, मेरूही हाता आलिया. मेरू पर्वत जरी हातात आला तरी सुद्धा अजून पाहिजे असं वाटतं, त्याला म्हणतात तृष्णा. ती कधी शांत होत नसते, पण जनाबाई म्हणतात आमची ती शांत झाली. कैशा मावळल्या दोन्ही, आमच्या दोन्ही संपून गेल्या आणि चिंता जी होती ती चिंता आम्हाला राहिली नाही. चिंता विठ्ठल चरणी जोजोनी केली, चिंता विठ्ठल चरणी. कारण निर्जीवाला जाळते ती चिता आणि सजीवाला जाळते ती चिंता. चिंतेने माणूस खचून जातो, ती चिंता आम्हाला राहिली. असू द्या, उद्या कोणी म्हणायला नको रातच्या महाराजाच्या कीर्तनाला कुत्रं पण नव्हतं. आमची चिंता राहिली नाही. जसं तुकोबारायांचा अभंग आहे, उजळले भाग्य आता आणि अवघी चिंता वारली. आमची चिंता वारली. तुकोबाराय असं का म्हटले? ते जर असं म्हटले असते अवघी चिंता पळाली, जमलं असतं ना. कारण तुकोबारायांना माहित होतं एखाद्याची जर पळाली, एखाद्याची जर पळून गेली चिंता, चिंता, यांना वाटलं बायको पळून गेली.
चिंता एखाद्याची जर पळून गेली तर ती परत येण्याची शक्यता आहे, पण जर वारली तर परत येत नाही. म्हणून अवघी चिंता वारली. आमची चिंता संपून गेली आणि आमची आशा संपली, आमची तृष्णा संपली. आणि एकदा का माणसाची तृष्णा संपली की माणूस निश्चिंत होत असतो. कधी? तृष्णा संपल्यावरती. तुकोबाराय म्हणतात, खुंटली या धावा तृष्णेची या, तृष्णेची धाव खुंटली की आम्ही निश्चिंत झालो. आता निश्चिंतीने तृष्णेची धाव खुंटली म्हणून आता निश्चिंतीने आम्ही निश्चिंत झालो. आणि निश्चिंत झाल्यामुळे पावलो विसावा. तृष्णा संपली, आम्ही निश्चिंत झालो आणि निश्चिंत झाल्यामुळे आम्ही विसावा पावलो. नाम विश्रांती पावलो. जनाबाई म्हणतात, नामयाची जनी विश्रांती पै झाली, याचं कारण हृदयी राहिली विठ्ठल मूर्ती. आमच्या हृदयामध्ये विठ्ठल मूर्तीनं वास केला म्हणजे सावळी ती मूर्ती हृदयी बिंबली, परिणाम झाला देहबुद्धी पालटली. याची साचे केलं काय, धन्य माझी भक्ती, धन्य माझा भाव, घडलं काय, हृदयी पंढरीराव राहत असे. याच्यामुळे आशा तृष्णा कैशा मावळल्या दोन्ही, चिंता विठ्ठल चरणी जोजोनी गेली. म्हणून नामयाची जनी विश्रांती पै झाली, कारण हृदयी राहिली विठ्ठल मूर्ती म्हणजे सावळी ती मूर्ती. लागला ना अर्थ? विठोबार.